बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात ऑनलाईन ट्रेडिंग करून 5 पट फायदा मिळवून देतो असे सांगून 8,23,000 रुपयांची फसवणूक केली असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर पूर्व शिरगाव पनवेल हायवे परिसरातील एका व्यक्तीच्या फेसबुक अकाउंटवर एका ट्रेडिंग कंपनीच्या नावाने जाहिरात प्रसिद्ध करून 5 पट नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवले. नंतर लिंक पाठवून फिर्यादी यांना खाते उघडण्यास भाग पडले. त्यानंतर फिर्यादी यांचा मोबाईल नंबर कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपला जोडून फिर्यादी यांना ऑनलाईन ॲप्लिकेशनमार्फत 8,23,000 रुपये भरण्यास भाग पाडले. परंतु ठरल्याप्रमाणे 29 जुलै 2025 रोजी फिर्यादी यांना त्यांची मूळ रक्कम आणि त्यावरचा कोणताही मोबदला मिळाला नसल्याने आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादी यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात धाव घेऊन फेसबुकवर लिंक पाठवणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली. यावेळी पोलिसांनी भारतीय तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 66 ड प्रमाणे 454/2025 नुसार गुन्हा दाखल केला आहे. Lokpalak news, badlapur.